kobichibhaji सोपी असते, पण चांगली होण्यासाठी काही टेक्निक्स आहेत. कोबी असा हिरवागार बघून घ्यायचा, पांढरा घ्यायचा नाही, त्याला प्रचंड वास असतो. कोबी बारीकच चिरायचा, भाजी खूप छान मिळून येते. हिरवी मिरची, ठेचून घेतलेलं आलं, कढीलिंब, कोथिंबीर, मटार, दूध, मीठ, थोडीशी साखर, मोहरी, हिंग, हळद, हिरवी मिरची, कढीलिंब, ठेचून घेतलेलं आलं, कोबी, मटार. लगेचच मीठ आणि साखर घालायचे, म्हणजे भाजीला पाणी सुटतं. मीठ, थोडीशी साखर. 2 ते 3 वाफा लागतात भाजी शिजायला. कोबी नेहमी मिळतो, करायला सोपा असतो आणि भरपूर फायबरस पण असतो. हे बघा, पाणी सुटलंय, याच्यामुळे भाजी खालती लागत नाही. आता दुसरी वाफ देतोय, अंदाज घ्यायचा आहे किती भाजी शिजतीये ते. भाजी अजून शिजायला पाहिजे. आता पाणी यातलं कमी झालेलं आहे, ते घालणार आहोत थोडंसं दूध. आता 5 मिनिटाची वाफ द्यायची आहे. आश्चर्य वाटलं ना, थोडंसं दूध का घातलं? तर कोबी मऊ होतो आणि त्याचा उग्र वासही कमी होतो. कोथिंबीर, आपली भाजी तयार. एन्जॉय.